सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचे 7 दिवसाचं आणि 21 दिवसाचं पारायण आपल्या घरामध्ये कशा पद्धतीने आपण करायचं, या पारायणचे नियम अटी काय आहेत याविषयी मी या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी किंवा पारायण कसं करायचं, कोणते नियम अटी आहेत हे सर्व समजेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आता मी तुम्हाला सांगते की श्री स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला माहीत आहे की 1 ते 21 अध्यायांचा ग्रंथ अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. आपल्या स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये ज्या पण कोणत्या अडचणी असतील, समस्या असतील, कोणता पण प्रॉब्लेम असेल, तुम्ही जर ह्या ग्रंथाचं अगदी मनापासून आणि श्रद्धेनं जर पारायण केली तर तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम, संकट हे नक्कीच स्वामी महाराज नाहीसे करतील. तर तुम्हाला सांगते की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर कधी कोणत्या कामात यश मिळत नसेल, तुमची कोणती इच्छा असेल, चांगली इच्छा असेल आणि ती पण पूर्ण होत नसेल, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 दिवसाचं, 1 दिवसाचं, 7 दिवसाचं किंवा 21 दिवसाचे पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता आणि अगदी सोप्या पद्धतीनं. श्री स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जो अध्यायांचा समावेश करतो, म्हणजे दररोज बघा स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप ही आपली नित्यसेवा आहे. आणि जो पण भक्त अशा पद्धतीने नित्यसेवासुद्धा करतो त्यासुद्धा भक्ताच्या मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. स्वामी चरित्र सारामृतामध्ये प्रचंड अशी ताकद आहे आणि ह्या ताकदीचा अनुभव तुम्हाला तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुमच्या घरामध्ये कराल. स्वामी सेवेकऱ्यांना आणि स्वामी भक्तांना स्वामी महाराज प्रत्येक संकटात मदत करतात. त्यामुळं स्वामी भक्तांनी अगदी मनापासून श्रद्धेनं, कोणतीही मनामध्ये शंका न आणता, अगदी नियम आणि अटीसुद्धा जास्त नाहीत, सोप्या आहेत. तुम्ही फक्त श्रद्धेनं मनापासून करा. स्वामी महाराज तेच बघतात की आपला भक्त किती श्रद्धेनं मनापासून आपली पारायण ग्रंथपठण करतो. तर प्रथम मी तुम्हाला 1 दिवसाचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं किंवा 3 दिवसात स्वामी चरित्र पारायण कसं करायचं याविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघून घ्या जर तुम्हाला तसं करायचं असेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे 7 दिवसाचे पारायण कसे करायचे आणि 21 दिवसाचे जर तुम्हाला करायचं असेल तर ते कशा पद्धतीनं करायचं याविषयी माहिती देणार आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणे खूप गरजेचं आहे. आपण स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणार आणि जर काही नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील आणि त्यांच्याकडे जर पोथी नसेल तर तुम्ही धार्मिक ठिकाणावर आपल्या केंद्रामध्ये तुम्हाला ती सहज उपलब्ध होऊन जाईल. तर आता प्रथम सांगते की या स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणला नियम आणि अटी काय आहेत? तर तुम्हाला दिवसाचं पारायण किंवा 21 दिवसाचं पारायण जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता बेसिक गोष्टी कोणत्या आहेत तर नियम आणि अटी हे जास्त नाहीत. तर बघा, तुम्ही जर 3 दिवसाचं पारायण करणार असाल ना तर तुम्हाला 3 दिवसामध्ये ते ग्रंथ पूर्ण करायचा असतो. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये 3 दिवस मांसाहारी बनवायचं नाही, तुम्ही स्वतःही बनवायचं नाही आणि घरामध्ये बनवायचं नाही, 3च दिवस आहेत. आता तुम्हाला सांगते की जर तुम्ही 21 दिवसाचं पारायण करणार असाल तर तरीसुद्धा तुम्हाला घरामध्ये मांसाहारी बनवायचं नाही. नियम आणि अटी जास्त नाहीत ह्याच्यासाठी म्हणते मी की फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये जी भाजी, भाकरी, पोळी, चपाती जे शुद्ध शाकाहारी जे अन्न असेल ते तुम्ही सेवन करा पारायणच्या काळामध्ये. फक्त घरामध्ये मांसाहारी बनवू नका आणि मांसाहारी खाऊसुद्धा नका या दिवसामध्ये. म्हणजे जोपर्यंत आपला पारायणचं जे काळ आहे, म्हणजे आपण तीन दिवसाचं करणार असेल, 1 दिवसाचं करणार असेल, तोपर्यंत आपल्याला मांसाहारी बंद करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये 7 दिवसाचं आणि 21 दिवसाचं तुम्हाला सांगणार आहे. तर 7 दिवसात जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला 7 दिवस मांसाहारी घरामध्ये बनवायचं नाही. जोपर्यंत आपली पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये मांसाहारी आपल्याला बनवायचं नाही. एवढा नियम तुम्ही पाळून जर आपल्या स्वामींचं जर तुम्ही ग्रंथपठण केला तर तुम्हाला नक्कीच स्वामी महाराज तुमची मनोकामना, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. हा एकच नियम आहे आणि हा आपल्या मनाशी विचार करा तुम्ही, कारण हा नियम मी तुम्हाला सांगितला ह्याच्यासाठी, कारण मला असं वाटतं की आपण स्वामींची जर सेवा करत असेल, स्वामींचे जर पारायण करत असेल तर थोडेसे दिवस असतात बघा, तुम्ही 7 दिवसाचं पारायण करणार आहे, 7 दिवस असेच जातात आणि ह्या 7 दिवसामध्ये तुम्ही जेवढं शुद्ध शाकाहारी जेवण जेवता येईल तेवढं तुम्ही बघा, कारण मांसाहारी ह्या दिवसामध्ये बनवू नका. तुम्ही एक सेवा करणार आहात 7 दिवसांची स्वामी महाराजांची आणि 21 दिवसांची जरी पारायण करणार असेल तरी सुद्धा आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवू नका, शुद्ध शाकाहारी तुम्ही खा आणि एवढाच नियम पाळून तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेनं स्वामींचे पारायण करा बघा, तुमची स्वामी महाराज नक्कीच इच्छा पूर्ण करतील. तर आता मी तुम्हाला पारायणला सुरुवात कधीपासून करायची हे बघा, तुम्हाला एखाद्या दिवशी जर वेळ आहे आणि तुम्हाला असं वाटतं की ह्या 7 दिवसामध्ये मी माझ्या स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं पारायण घरामध्ये करू शकते, तर तुम्ही त्या दिवसापासून जरी पारायणला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही जर गुरुवारपासून जरी पारायणला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. आता तुम्हाला पारायण करताना ज्या दिवशी तुम्ही पारायणला सुरुवात करणार, समजा त्या दिवशी जर सोमवार आहे किंवा मंगळवार आहे, बुधवार आहे, कोणता पण दिवस असू दे, दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, त्यानंतर आंघोळ वगैरे करायची, घरामध्ये साफसफाई करायची आणि त्यानंतर आपल्या अंगणामध्ये पाण्याचा सडा टाकायचा, रांगोळ्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर हुंबऱ्यांची पूजा करायची, हुंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, छान अशी रांगोळी काढा तुमच्या दारामध्ये आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांना अभिषेक घालून घ्यायचा. आता तुम्हाला माहीत आहे की स्वामी महाराजची मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे, स्वामींचा फोटो असेल स्वच्छपणाने पुसून घ्यायचा आहे, हिना तर स्वामींना अर्पण करायचं आहे.
तुम्ही मस्तपैकी चांगली अशी देवपूजा वगैरे करून घ्या, धूप दीप लावा की तुम्हाला असं मन प्रसन्न वाटेल. आणि फक्त मनामध्ये कोणतीसुद्धा शंका आणू नका, कारण स्वामी महाराजांची सेवा करताना कधी मनामध्ये शंका आणायची नाही. अगदी निस्वार्थीपणे म्हणजे काय, अगदी मनापासून श्रद्धेनं तुम्ही ह्या पारायणाला सुरुवात करा. मनामध्ये कोणतीच शंका आणू नका. त्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांची पूजा केली, फुले वगैरे अर्पण करा. तुमच्या घरामध्ये जे असेल त्याचा नैवेद्य तुम्ही गोडामध्ये स्वामींना दाखवा त्या दिवशी. आणि स्वामी चरित्र सारामृताचे पोथीचं जेव्हा पारायण करणार तेव्हा तुम्ही ते सकाळी करू शकता, तुम्हाला जर वेळ असेल, किंवा तुम्हाला दुपारी करू शकता 4:30 वाजता, किंवा संध्याकाळी 7 वाजता जरी तुम्ही वाचन केलं ना तरीसुद्धा चालू शकते. तर आता मी प्रथम तुम्हाला सांगते, हे सर्व मी तुम्हाला सांगितलं. तर आता आपल्याला 7 दिवसाचं पारायण म्हटलं तर दररोज किती अध्ययन पठण करायचे. तर बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला यामधले 3 अध्ययन पठण करायचे. पहिल्या दिवशी तुम्हाला 3 अध्ययन पठण करायचे. दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला 3 अध्ययन पठण करायचे. तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला 3 अध्ययन पठण करायचे. चौथ्या दिवशी तुम्हाला 3 अध्ययन पठण करायचे आणि पाचव्या दिवशी पण 3 अध्ययन पठण करायचे. सहाव्या दिवशी पण 3 अध्ययन पठण करायचे आणि सातव्या दिवशी शेवटच्या दिवशी पण तुम्हाला 3 अध्ययन पठण करायचे आहेत. आता तुम्हाला 3 अध्ययन दररोज पठण करायचे आहेत. मग ते तुम्ही सकाळी करा, 4च्या दरम्यान करा किंवा संध्याकाळी 3 वेळेला जरी केले ना तरीसुद्धा चालू शकते. आता दररोज 3-3 अध्याय मी तुम्हाला सांगितलं तर तुमच्या लक्षात आलं. पहिल्या दिवशी तुम्हाला 1, पहिला, दुसरा, तिसरा असे 3 अध्याय. दुसऱ्या दिवशी तुम्हाला चौथा, पाचवा, सहावा असे अध्याय आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचे पुढचे अध्याय. अशा अध्यायांचं तुम्हाला 7 दिवसाचं पारायण तुमच्या घरामध्ये करायचं आहे. ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार त्या दिवशी तुम्ही स्वामींना बोला की माझ्या मनामध्ये ही इच्छा आहे किंवा माझं हे काम होत नाही, मी खूप प्रयत्न करते, मला कामामध्ये यश द्या किंवा माझ्यावर अशी समस्या आहे, अडचण आहे आणि ह्यातून मला मार्ग दिसत नाही, यासाठी मी हे पारायण करतो. ह्याच्यासाठी स्वामींना बोला आणि तुम्ही पारायणला अगदी मनामध्ये शंका न आणता फक्त मनापासून श्रद्धेनं स्वामींचं पारायण तुम्ही नक्कीच घरामध्ये तुमच्या 7 दिवसाचं करा. तुमचा कोणता पण प्रॉब्लेम असो, कोणती पण समस्या असो, स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. तर आता हे 7 दिवसांनी सांगितलं तर तुम्हाला सांगते की 7 दिवस आपल्याला काय करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायण केल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी म्हणजे पहिले अध्ययन तुम्ही पहिल्या दिवशी वाचणार, त्यादिवशी संध्याकाळी तुम्हाला स्वामी महाराजांना भाजी चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला 7 दिवस सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांना जेवणाचा नैवेद्य हा तुमच्या घरामध्ये दाखवायचा आहे. आणि दररोज आपल्याला सकाळी संध्याकाळी स्वामी महाराजांची आरतीसुद्धा 7 दिवस करायची आहे. तर ह्या सेवा झाल्यानंतर 7व्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही पारायणचं उद्यापन करणार त्या दिवशी तुमच्या घरामध्ये जो साधा चपाती किंवा स्वामी महाराजांना तुम्हाला माहीत आहे की कोणते गोडामध्ये पदार्थ आवडतात. सर्वांना माहीत आहे की स्वामींना शेवयाची खीर आवडते, स्वामींना पुरणपोळी आवडते, स्वामींना कांदा भजी आवडते, स्वामींना चपाती, वरण, भाजी हा जर नैवेद्य केला साधा तुम्ही आणि त्याच्यामध्ये जरी स्वामींच्या आवडीचा पदार्थ एखादा जरी घेतला आणि स्वामी महाराजांना जरी तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवला त्या दिवशी, ज्या दिवशी तुमचं पारायणचं उद्यापन येतं 7व्या दिवशी, आणि दररोज तुम्ही नुसता भाजी भाकरी चपातीचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही स्वामींचा आवडीचा पदार्थ दररोजसुद्धा जेवणामध्ये घेऊ शकता. आणि जर तुम्ही शेवटच्या दिवशी जरी स्वामींच्या आवडीचा पदार्थ एखादा घेतला तरीसुद्धा चालू शकतो. तर उद्यापनच्या वेळेला आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक छोटासा नैवेद्य आपल्याला गाईला सुद्धा द्यायचा आहे. एवढं करा आणि त्यानंतर तुम्ही स्वामींचं उद्यापन करू शकता. तर अशा पद्धतीने मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं, जसं मला माहिती होतं किंवा मला वाटतं की असं जरी केलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण स्वामी फक्त श्रद्धा आणि भक्ती हेच बघत असतात. तर आता हे मी तुम्हाला 7 दिवसात सांगितलं. तर आता सांगते, ज्यांची इच्छा आहे की 21 दिवसांचं करायचं तर त्यांनीसुद्धा मी जो नियम आधी सांगितला की तर त्यांनीसुद्धा 21 दिवस आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवायचं नाही. आपल्याला त्या दिवसामध्ये शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आहे आणि शुद्ध शाकाहारीच आपल्या घरामध्ये बनवायचं आहे. एवढा तुम्ही एकच नियम पाळून ना स्वामींचं तुम्ही 21 दिवसांनी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करून बघा, तुमची इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. बाकी तुम्ही कोणतीसुद्धा मनामध्ये शंका आणू नका की मी स्वामींची जास्त सेवा करत नाही, मी स्वामींचं आज पारायणला बसलो, असं काहीसुद्धा आणू नका मनामध्ये. तुमची इच्छा आहे ना तुम्हाला 21 दिवसाचं करायचं किंवा तुम्हाला 7 दिवसाचं करायचं आहे, फक्त हा एकच नियम तुम्ही पाळा आणि तुम्ही स्वामींची श्रद्धेनं भक्तिभावानं पारायण करा. तर 21 दिवसांचं करताना तुम्हाला पहिल्या दिवशी एक अध्यायन पठण करायचं आहे, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्यायन पठण करायचं आहे, तिसऱ्या दिवशी तिसरा अध्यायन पठण करायचं आहे, चौथ्या दिवशी चौथा अध्यायन पठण करायचं आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला पहिल्या दिवशी तर 21 दिवस म्हणजे पूर्ण 21 दिवस दररोज तुम्हाला एक एक अध्यायन पठण करायचं आहे, पूजा करायची आपल्याला. आणि सकाळ संध्याकाळ स्वामींना साधं भाजी भाकरीचा नैवेद्य तुम्हाला शुद्ध शाकाहारीचा दाखवायचा आहे. मग तुम्हाला जर शक्य नसेल ना नैवेद्य दाखवायला दररोज, तर मी तुम्हाला सांगते तुम्ही एखाद्या फळाचा जरी दाखवला किंवा गोड खीर बनवून दाखवली, शिरा बनवून दाखवला तरीसुद्धा चालू शकतं, किंवा चपाती भजी खीर असं बनवून जरी दाखवलं ना तरीसुद्धा चालू शकतं. स्वामी महाराज फक्त भक्ताची भक्ती बघतात. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं की स्वामी चरित्र सारामृताचे 7 दिवसाचं पारायण, 21 दिवसाचं पारायण कशा पद्धतीने आपण घरामध्ये करू शकता. हा नियम फक्त मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगितला कारण आपण स्वामी भक्त आहोत आणि मी असं म्हणत नाही की तुम्ही स्वामी भक्त आहात म्हटल्यानंतर तुम्ही काय खायचं काय नाही तुम्ही ठरवायचं, पण मला असं वाटतं की आपण स्वामींची सेवा करतो ना तोपर्यंत तरी आपण असल्या गोष्टी खाऊ नयेत असं मला एक वाटतं. म्हणून मी तुम्हाला माझं एक मत सांगितलंय यातून. तर तुम्हाला एवढंच सांगते की तुम्ही हा एक नियम पाळून ना तुम्ही मनामध्ये दुसरी कोणती शंका आणायची नाही, कोणतीच आणायची नाही आणि मनापासून फक्त तुम्ही ना हे अध्ययन दररोज तुमच्या घरामध्ये पठण करायचे. बघा तुमची इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि तुमचा प्रॉब्लेम जो पण अडचण असेल यातून त्यांना ते तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. तुम्ही एवढंच करून बघा आणि त्यानंतर तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेनं स्वामींची सेवा करा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचं 7 दिवसाचं पारायण कसं करायचं, 21 दिवसाचं पारायण कसं करायचं, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पारायण तुमच्या घरामध्ये करून बघा. खूप म्हणजे खूप ताकद आहे स्वामी चरित्र सारामृतामध्ये. 21 अध्यायामध्ये स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्वामी समर्थांचे पूर्ण जीवनचरित्र सांगितलेलं आहे.
तुम्ही एक एक अध्याय जेव्हा पठण करणार ना तेव्हा तेव्हा तो समजून घ्या आधी तुम्ही त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय. आणि स्वामी फक्त भक्ताची भक्ती बघत असतात, त्यामुळे निशंके मनामध्ये शंका न आणता स्वामींचं पारायण फक्त करा. आणि मी जो नियम म्हणजे जो तुम्हाला सांगितला म्हणजे मला जे वाटतं तेवढा एक नियम तुम्ही पाळून तुमच्या घरामध्ये करा. नक्कीच स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.